चला, सगळ्यांना नमस्कार. काल झालं लक्ष्मीपूजन. आज काय आहे?
आज दीपावली पाडवा. आज तुमचा दाजी निघाला फिरायला.
दीपावली पाडवा आज नाही का? उद्या आहे पाडवा, बुधवार.
उद्या आहे पाडवा.
मग काय?
आज तरवार आहे.
हा, आज बुधवार आहे काय? काय राजीचं डोकं ही झाले हँग झाले. आज पाडवा आहे, तर आज पाडव्याच्या मुहूर्तावर काय आहे, काम चालू ठेवतात. काय नवीन जर करायचं असेल तर आजचा मुहूर्त असतो पाडव्याचा. पण दाजीला सुट्टी आहे. दाजी इतक्या सकाळ सकाळ लवकर, आज लय लवकर उठलो होतो, 4ला, 4, 4:30ला उठलो होतो. आणि मग म्हणलं चला आपल्याला जायचंय म्हणलं तर आपलं सगळं लवकर आवरलं पाहिजे. तर ही काय तयारी चालली बायकोची, सगळं दिवाळी निमित्ताने जे बनवलं होतं काय मग चिवडा.
जेवढं आयटम बनवलं तेवढं.
हा.
आता माणसाला भाऊ बहिणीनं ही पुन्हा गठुडी का बांधून ठेवायला लागली. तर आता ही गठुडी चाललेली आहे माहेराला.
हा, माहेरला आता आशा राहते की बाबा आपल्या मेवण्यांना.
हो का? भगुलभर चिवडा केला होता मी, भगुलभर. आपलं भगुल, आमचं भगुल आहे, आम्ही काय बी करू, भगुलभर चिवडा करू.
तर दोन मेवणं आहेत, मेवणी आहे. आता काय बाबा बहिण, सासू सासरे तर नाही राहिले, आहे का नाही? पण बघा, आपल्याच्याने होईल तेवढं तर आपण करायचं. काय म्हणायचं तुम्हाला? आता आज दाजीला आजच्या दिवस सुट्टी आहे, बुधवार, म्हणून म्हणलं मग चला जाऊन येऊ. आहे जरा थोडं दुसरं बी काम आहे आणि कामात काम होऊन जाईल. दिवाळी पोच करू आपण त्यांना. हं? आता चिवडा भरपूर बनवला आहे, पण बाकीचे आयटम आपल्याला असं पूजनाला लागतच ना, म्हणून मग आता
जेवढं बनवलंय तेवढं देते भाऊ बहिणी.
हा, म्हणजे काय आहे, त्याला बी लई म्हणजे ती ही लागतंच तर म्हणजे बनवायचं म्हणलं लई टाइम लागतो याला. पण पूजेसाठी आपल्याला आपण थोडं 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 सगळं बनवलं होतं.
हे काय?
आणि त्यातूनच आपण तिकडं देणार आहे त्यांना.
जेवढं बनवलंय त्यातून चाललंय द्यायचं भाऊ बहिणीनो का. लाडू, करंज्या, लाडू दोन्ही घरी जा. म्हणजे आता एका ठिकाणी तर नाही देणार मी, वेगवेगळं देणार आहे. शंकरपाळ्या.
तर मी तर नाही अजून भावा बहिणीनं दिवाळी खाल्ली, विचारा तुमच्या दाजी.
नाही नाही, एक घास नाही खाल्लेला पोरी आणि मीच खात असतो.
ही पोरींसाठी आणि तुमच्या दाजींसाठीच केलंय मी. मला तर काय मी म्हणजे एवढं नाही मी आवडीनं खात बरं का. टाकलं का सगळं याचं?
हम्म.
हा.
बघ ना.
टाकलं. त्याला नाही पिशवी टाकायची गरज. धाकल्या घरी मोठ्या घरी.
काय आता भावानं बहिणीनं काय बोलायचं काय मोठं घर काय.
धाकटं घर मोठं घर. दोन गटुडे भरले.
बोलाय आपण काय बोलत नाही बाबा.
हो, अजून एक कॅरी बॅग बघा ना.
काय?
अजून एक कॅरी बॅग.
आता कुठं बघ हा बघतो हं, 2 मिनिटं जरा तरी.
समाधान तर का मी भावा बहिणीनं एवढं आयटम केलं होतं बरं का. अजून काय राहिलंय करायचं, पण लय धावपळ आव, काय सांगायचंय. हो का, थोडं थोडं राहिलंय पोरींला अजून. पोरी असतात घरी, मग पोरींला घेऊन आपलं थोडं थोडं करीन करंजी आहे करंजी राहील.
ते फुलं हे आहे बघ कॅरी बघ.
फुलाची नको, दुसरी बघा. तर आता तुमच्या दाजीने मला झोप पण दिलं नाही हो का, झोपीतनच उठवलंय. काय सांगायचंय. दोन गठुडे भरलेत मी, हिथं एक भरलंय आणि हिथं एक भरलंय. लाडू हे आपलं लाडू बघा. चिवडा बराच लय केला होता मी.
पूनम, ते फुलाचीच का मोकळी करावं लागेल, उलटी करू?
औ. ह्यात बघा की डब्यात मोकळे आहेत डब्यात.
हा, डब्यात नाही ना.
पिऊ ए पिया, एखादी कॅरी बॅग दे बघ ग, डब्यात असतेल्या कॅरी बॅगा दोडा.
हे तांदळाची तांदूळ घ्यायचे. ते तांदूळ वाचायचे का?
हे बिस्किट तर कॅरी बॅगच लागती ती, तसलं नको. फुलाचं ते हे झालेलं आहे, खराब झालेली आहे पिशवी.
अरे उलटी करायची.
घाम्यातलेले सगळा वासन येईन फुलाचा लागलेला त्याला.
कॅरी बॅग मग नाही.
मसलंय असतील डब्यात कॅरी बॅग. आता सकाळ सकाळ दाजीला जाऊन महागारी यायचंय भावा बहिणीला. गावली का? गावली? काल रांगोळी आणलेली ती गठुडी बाहेर ठेवा रांगोळीची आणि ती पिशवी आणा. जी गठुडी नव्हती वय ठेवली त्या बाईने. नाही तर या इकडे, हीच हे हीच करते पण ह्याच्यातच टाकते. ती कसली आहे?
चांगली आहे ती. हा, म्हणून होतं ना.
रांगोळी आणलेली ती गठुडी बाहेर ठेवून घेऊन ये.
रांगोळी का?
रांगोळी नव्हती आणली होय काल?
हा.
आणि त्या बायाने असल्या पिशवीत नाही टाकलं होय गठुडी ती.
हा हा.
ती गठुडी बाहेर ठेवा, ह्याच्यात टाका आणि ती पिशवी घेऊन या, ती चांगली आहे. तरी राहिल्या भावा बहिणीनो, कापण्या बनवायच्या राहिल्यात, कापण्या बनवायच्या राहिल्या अजून. अजून गुलाबजामुन बनवायचं राहिलंय. जेवढं बनवलंय तेवढं तर हो का तुम्हाला दाखवते हे का. करंजे बी किती 50, 40-50 केले होते त्या दिवशी लक्ष्मी पूजनला. हो का? चिवडा, शंकरपाळी, काठी शेव, लाडू. लाडू कस काय झालं हो का तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखव. मी आता खाऊ हो का लाडू.
करंज्या, लाडू, हे काटे शेव, शंकरपाळी, चिवडा आणि हे भरल्यात तिथं पिशवी द्यायला साठी. गावले का? हम्म. बरोबर. खावा की एखादा लाडू.
चहा करायचा आहे अजून.
लाडू खाल्ला आणि चहा पिलं एकसारखं.
पण चहा प्यायचा आहे मला.
ह्याच्यात ताकद येईल, त्याच्यात ताकद यायची.
मला चहा प्यायचा.
काय बाय, नवऱ्याचं एक अवघड आहे.
दोन घरी, तीन घरी द्यायची आता.
हा.
मच्छर हाय. बायकोचं म्हणणं तर खातो, मग काय होय.
मग काय?
काय चहा तरी प्यायचा नाही. आता काय जेवायला टायमिंग नाही कुठं, काय नाही, उशीर झाला इथं.
बांधू का मग आता?
हम्म.
शंकरपाळ्या.
त्याला काय करता?
जाऊन आता लय लांब आहे व भावा बहिणीनं, जाऊन माघारी यायचं दाजीला लय त्रास होईल तुमच्या.
जवळ नाही ना.
आता कसं आहे माहितीये का, उद्या दाजीला कामावली जायचंय.
ओके, झाली तयारी सगळी.
पिशवीत भरू काय गठुडी?
हम्म?
गठुडी भरू पिशवीत?
ते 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 पिशवीत टाक सगळी.
आता जेवढे केलं भावा बहिणीनं त्यातला घास घास दिलाय. होय.
मग काय,
आता ही तीन बांधल्यात आहे मी गठुडी. इकडं सांडलं का काय? आता त्याला लावलं कागद वरनी. आता तीन बांधले.
ते ह्याची टाकते त्याला, हे ते फुटलेलं आहे ना, याच्यात टाक परत ते.
नाही आता नाही, डबल टाकली त्याला.
टाकली का?
हा आता हे तीन बांधल्या गठुडी.
मग काय, ओके.
चालेल. बस ना काय ह्याच्यात. हा
चला निघावं बाबा ना बहीण, आता कपडे बदलायचे अजून.
काय कुठे आहे ते ह्याच्यातलं झाकण कुठे गेलं?
हे त्याच्यावर
चला, निघायची तयारी आता.